पदाचे उमेदवार आज आम्ही फॉर्म भरलो आहे भारतीय जनता पक्षाकडून नगराध्यक्षपदी मला दुसऱ्यांदा तिकीट दिलं आणि माझ्या विश्वास पक्षानं सर्वप्रथम मी भारतीय जनता पक्षाचे वरिष्ठ नेते भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडवणीस साहेब लोकप्रिय महसूल मंत्री आदरणीय चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब जिल्ह्याचे महाराष्ट्राचे नेते नामदार अशोक अशोकरावजी चव्हाण साहेब संघटन मंत्री संजय भाऊ फोडगे जिल्हाध्यक्ष संतोपरावजी हंबरटे साहेब महानगराध्यक्ष अमरभाऊ राजूरकर नांदेड जिल्ह्याचे सरचिटणीस माधवराव पाटील ओचेगावकर दुसरे सरचिटणीस गंगाधरराव साहेब लोहा नेते आदरणीय एकनाजी पवार साहेब या सर्वांचं आभार व्यक्त करतो त्यांनी मला परत लोहा नगरपालिकेच्या दुसऱ्यांना नगराध्यक्षपदी तिकीट दिलं आणि माझ्यावर विश्वास टाकला त्याबद्दल लोहा वापरून माझ्या पण मी त्यांचे खूप खूप आभार मानतो साहेब घटक पक्षासोबत युती झाली नाही भारतीय जनता पक्षानं वरिष्ठ लेव्हडनं ठरवलंय की लोहा नगर परिषदेमध्ये आणि वीस नगरसेवकाची नगर उमेदवारी दाखल करायची आहे त्याप्रमाणे आज एकी फॉर्म पक्षाचे जिल्हाध्यक्ष साहेबांना पाठवून दिलेले त्याप्रमाणे आज आम्ही फॉर्मही सबमिट केले एकी फॉर्मही सबमिट केले त्यामुळं युतीच्या संदर्भात आमचे वरिष्ठ नेते आपल्याशी बोलतात दृष्टीकोन काय काय लोहा शहरामध्ये मागच्या वीस वर्षापासून निवडणूक पंचवर्षी निवडणूक आली की छत्रपती शिवाजी महाराजांचा आश्वावर पुतळ्याचा विषय लिहितो लिंबोटी धरणाच्या पाणीपुरवठ्याचा विषय निघतो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आम्ड़ पुतळ्याचा विषय निघतो लोहाची लोहा शहरातील मूलभूत सुविधा रस्ते नाली लाईट पाणी वीज या संदर्भात बरेच प्रश्न उद्भवतात आणि बरेच प्रश्न वचनामा देतात वचननामा निवडणुकीपुरताच असतो मी लोहानगरपालिकेच्या दोन हजार पाच पासून लोहानगरपालिकेच्या सभागृहामध्ये सुरुवातीला दोन हजार चारला नगरसेवक झालो त्यानंतर पाचला उपाध्यक्ष झालो आठला उपाध्यक्ष झालो तेराला गटनेता झालो अठराला थेट जनतेतून नगराध्यक्ष म्हणून निवड झाली लोहा शहरातील जनता सातत्यानं गेले पंचवीस तीस वर्ष झालं माझ्यावर व माझ्या कुटुंबावर कुटुंबावर प्रेम करून आहे ह्याचा हे परिचित आहे की मागच्या निवडणुकीत जवळपास सदतीसशे अडोतीसशे मतांनी नीट देऊन लोह्याच्या सभागृहामध्ये थेट नगराध्यक्ष म्हणून पाठवलं त्या नगराध्यक्षाच्या निवडणुकीमध्ये त्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये आम्ही काही जनतेला वचननामा दिला होता की महत्वाचा छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा शिवाजी चौक परिसरात बसवणार हा शिवप्रेमीसाठी आमच्यासाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे की आज माझ्या कार्यकाळात छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा झाला आणि ते वचन दे गेलो होतं शहराला मी ते पूर्ण करून दाखवलं बोलवलं नाही करून दाखवलं गोवा शहरातील पाणीपुरवठा योजना प्रत्येक निवडणुकीमध्ये पाणीपुरवठा योजना डोहा शहराची निंबोट येऊन पाणीपुरवठा योजना मंजूर करून आणू शुद्ध पाणी देऊ बऱ्याच बरेच नेते आश्वासित करत आलेले पण आजपर्यंत कोणत्या नगराध्यक्षांनी ही आश्वासन पूर्ण केली नाही माझ्यावर जनतेने विश्वास ठेवला मला नगराध्यक्ष प्रचंड बहुमताने विजय केला आणि माझं कर्तव्य म्हणून डोहा शहरातील नगरपालिकेच्या पाणीपुरवठा योजनेचे पाठपुरावा केला सहासष्टी एकोण सडे सहासष्ट कोटीची योजना लोहा शहरात मंजूर करून आली प्रत्यक्षात कामाला सुरुवात केली असे खूप विकासाचे काम झाले ते मी कधी नारळ फोडून गाज्यावाज्या केला नाही काम करून ना दाखवलं लोह्याच्या शहरातल्या जनतेला माहिती आहे काम करणाऱ्या लोकांसोबत जी लोह्या शहरातील जनता आहे आज मी आपल्या समोर सांगते तर पुढच्या विकासचं काय म्हणते आहे लोहा शहरातील वचन आता पुढील वचननामा आता आमचं चालू आहे आता त्याच्यामध्ये करायचे काम झालेले काम आणि करायचे काम आपल्यासमोर समोर तयार झाल्याचं आम्ही नक्कीच आपल्या सध्या गोवा शहरातील जनतेच्या समोर मांडू सर मुस्लिम समाज भी की बड़ी भी क्या हो मुस्लिम समाज का हमारा जो नाता आहे आज हम आज आम्ही त्यांच्यासोबत त्यांनी दिलेले आम्हाला कामाचे नाव किंवा त्यांनी दिलेले सुचवलेले काम प्रत्यक्षात आम्ही तिथं उतरवले त्यांनी सांगितलेले काम प्रत्यक्षात केलेले आहे आणि त्यांनाही माहीत आहे की आजपर्यंत त्यांनी ज्यांना ज्यांना सांगितलं त्यांना त्यांना ते कामं झालेले नाहीत आज माझ्यासोबत वीस वर्ष झालं त्यांनी सांगितलेल्या सूचना त्यांनी सांगितलेले कामं मी आजपर्यंत करत आलोय त्यामुळे त्यांचा अधिकचा विश्वास माझ्यावर झालाय भविष्यात बी ते समाज माझ्यासोबत कायम राहील आणि त्यांनी जे जे शब्द मला देतात जे जे सूचना देतात त्याचं येणाऱ्या काळात नक्की ते करून दाखल्या राहणार नाही तर इतके लोक म्हणतात की मागच्या वीस वर्षापासून फक्त विकास काय झाला नाही त्याबद्दल काय ते लो लोहा शहरातील जनतेला माहित आहे की विकास करणारा माणूस कोण आहे कोणत्याही स्थानिक नेत्याच्या एवढा एवढा विश्वास आजपर्यंत लोहा शहरातील जनतेने टाकलेला मी पाहिला नाही तुम्ही प्रत्यक्षात सांगतो बघा छत्रपती शिवाजी महाराजांचा आश्वरण पुत्रा मी नगराध्यक्षाचा कार्यकाळ पूर्ण केला एक आपल्या समोर आपल्या लोहा शहरात जनतेला सर्व माहिती मी काय काय केले पाणी पुरवठा योजना मंजूर केली शहरांना माहिती शहरात अंतर्गत पाईपलाईन चालू आहे तिथं विहिरीचं काम चालू आहे लोहा नगरपालिकेची बिल्डिंग अद्याप केलेली आहे लोहा शहरात अंतर्गत जे विकास काम आहेत आणि सभा मंडप प्रत्यक्षात आहेत आपण जर येतो मला आपल्या आपल्या साक्षीनं जनतेसमोर उभा तो दाखवू आपण आणि जनतेला सुद्धा माहिती की गजानन नगर नगराध्यक्ष झाल्यावर काय काय कामं झालेले हा विकास केलेला आहे विरोधकांना फक्त हा मी विकास केलेला देखवत नाही पण त्यांनी केलं नाही आणि मी करतोय एवढा फरक आहे रोळ्यातल्या शहराला माहित आहे शहरातील जनतेला माहित आहे माझ्या मायबाप जनतेला माहित आहे विकास करणारा माणूस कोण आहे विकास करतय कोण विकास कामात अडथळे आणतय कोण लोहा शहराला जनतेला माहित आहे येणाऱ्या निवडणुकीमध्ये लोहा शहरातील जनता लोहा नगराध्यक्ष नगराध्यक्षपदी दुसऱ्यांदा बहुमतानं गजानन सूर्यवंशी वीस ला वीस नगरसेवक भारतीय जनता पक्षाचे निवडून देईल त्याची खात्री गजानन सूर्यवंशीला भारतीय जनता पक्षाला आहे माझ्या सर्व नेत्यां मुकाबला किंगा और बात की जो गड आहे राष्ट्रवादी का गडसा आपण सर्वे करा कोणता एक पक्ष काय म्हणणार आहे की मी आहे पुढे आपण सर्व गोव्यातली जनता आपल्या येणार दोन तारखेला तीन तारखेला आपल्याला सर्व कळेल की लोह्यातली जनता कोणाच्या माग आहे विकास करणाऱ्याच्या माग आहे भारतीय जनता पक्षाच्या आज प्रमुख म्हणून लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आहेत चंद्रशेखर बावनकुळे साहेब आहेत अशोकरावजी चव्हाण साहेब आहेत संजय भाऊ कोडगे आहेत भारतीय जनता पक्षाचे प्रमुख प्रमुख नेते आज भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून लोहा शहराचा विकास करण्यासाठी वाट बघत आहेत लोह्यातल्या जनतेला आवाहन करत आहेत की माझा नगराध्यक्ष आणि माझे वीस ला वीस नगरसेवक निवडून द्या लोया शहरातला विकास वंचित विकासापासून वंचित राहणार नाही लोया शहरात जे जे आम्ही वचननामा देऊ देऊ हो ते ते पूर्ण करू आणि ह्याची गॅरंटी घ्यायला वरिष्ठ नेते लोया शहरात येणार आहेत इथले जे आमदार आहेत ते कधी या पाठी जातात ते पाठी जात त्याबद्दल मी काय बोलणार तो त्यांचा वैयक्तिक आहे मी त्याबद्दल कॉमेंट करणार नाही

लोहा शहरातील भारतीय जनता पक्षाचा नगराध्यक्ष आणि नगरसेवक निवडून येण्यासाठी गॅरंटी घ्यायला येणारच आहे आणि तुमचा नगराध्यक्ष मागच्या पाच वर्षात काय काय कामं केली आपण प्रत्यक्षात पाहिलात या या माध्यमातून आपल्या सर्वांच्या माध्यमातून मी नम्र विनंती करतो विकासाच्या मुद्द्यावर मत द्या मी केलेल्या विकासावर मत द्या पुढी करणाऱ्या विकासावर मत द्या कोणाच्या भूलतापाला पडू नका आजकाल लोक भूलतापावरच मतं मागत आहेत काम प्रत्यक्षात करत नाही मी काम करतो काम करून दाखवलो पुढे बी काम करत राहील आपल्या सेवेत अविरत कायम राहील एवढं आश्वासित करतो आणि भारतीय जनता पक्षाचा नगराध्यक्ष व वीसला वीस नगरसेवक लोहानगरपालिकेत निवडून न्यूर, देऊन लोहा लोहानगरपालिका भारतीय जनता पक्षाच्या ताब्यात द्यावी हे नम्र आव्हान